मराठे शूर होते, पण ते अद्याप आदिलशाहीचे चाकर होते. पतनासाठी ते एकमेकांच्या नरडीचा घोट घ्यायलाही मागे पुढे पाहत असत. दऱ्याखोऱ्यात देशमुखांमध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या वैराला कोणीतरी पूर्णविराम द्यायला हवा. शिवरायांनी हेच ठरवलं. स्वराज्यासाठी ही सर्व भांडणं थांबवायची. ते स्वतः खेड्यापाड्यात जाऊ लागले. गावातील देशमुखांची मनं जिंकू लागले. जिजाऊंनी शिवरायांच्या नावाने एक नवीन राजमुद्रा तयार करून घेतली. ती अष्टकोनी होती आणि तिच्यावर कोरलेले शब्द जणू स्वराज्याच्या भवितव्याचं भाकीत होतं.
प्रतिपच्चन्द्रलेखेव वर्धिष्णु विश्ववन्दिता। आसाहसुनौ शिवसैषा मुद्रा भद्राय राजते।
अर्थ, प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे दररोज वाढत जाणारी, संपूर्ण विश्वाला वंदनीय असणारी शाहपुत्र शिवाजीची ही मुद्रा मंगलकारक ठरेल. हीच मुद्रा आता पत्रव्यवहारात वापरली जाऊ लागली, जेणेकरून शिवरायांचं नाव आणि प्रभाव गावोगाव पोचेल. मावळ खोऱ्यात फिरताना शिवराय एक एक माणूस जोडत होते. शूरवीर, मुत्सद्दी, स्वप्नवेधक. त्यांना पाहून गोरगरिबांना वाटायचं हा कुणीतरी आपलाच आहे. एकदा एका गावाजवळ जात असताना शिवरायांना एक दृश्य दिसतं. एक तरुण चिखलात अडकलेल्या बैलगाडीचं चाक बाहेर काढण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतो. तो आपल्या दोन्ही हातांनी चाक घट्ट धरतो आणि संपूर्ण ताकद एकवटून ते चाक बाहेर काढतो. शिवराय त्याच्या जवळ जातात. शाबाश रे बहादर, तुझ्या या ताकदीची स्वराज्याला गरज आहे. तो तरुण चकित होऊन विचारतो, कोण तुम्ही आणि हे तुमचं स्वराज्य म्हणजे काय? पंत ओळख करून देतात, हे आहेत पुण्याचे जागीरदार शिवाजीराजे. शिवराय म्हणतात, आणि स्वराज्य म्हणजे रयतेच्या हक्काचं राज्य, असं राज्य जिथे मालक रयत आणि राजा हा केवळ तिचा पालन करता. शिवरायांचं बोलणं ऐकून त्या तरुणाच्या अंगात स्फुरण चढतं. असं असेल तर मी आहेच तुमच्या संगतीला, सांगा काय करायचं? आणि त्या दिवशी स्वराज्यात एक शूर मावळा शामील झाला, तानाजी मालुसरे.